नमस्कार मित्रांनो, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींचा दुसरा टप्पा उद्यापासून सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्याचा नवीन GR सुद्धा आलेला आहे. तर त्या GRबद्दल, त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये महिलांच्या आता दुसरा टप्पा उद्यापासून बँक खात्यात जमा होईल, तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं जो काही GR आपल्याकडे आलेला आहे, महिला व बाल विकास विभाग, नवीन शासकीय भवन 3 मजला, जे काही इथं नवीन GR आलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीकरिता हा जो काही इथं GR आलेला आहे. त्यानंतर सर्व महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेची जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे काही अंमलबजावणी करण्यात आली होती, तर त्यामध्ये जुलै 2024 व ऑगस्ट 2000मध्ये याचे जे काही 2 हप्ते आहेत ते एकत्र जमा झाले होते. तर त्याचे 3000 रुपयाची जी काही रक्कम आहे ते सर्व महिलांच्या बँक खात्यात आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले आहेत. तर भरपूर महिला, 32 लाखहून अधिक महिलांचे अधिक पैसे रखडलेले आहेत, कारण की त्यांच्या जे काही आधार लिंक नसल्यामुळे, त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे DBT link करून घ्या. तर ते DBT link कशा प्रकारे काढायची आहे, त्यानंतर तुम्ही पोस्टाचे खाते काढले तर तुमच्या बँक खात्यामध्ये 2 दिवसांमध्ये पैसे जे आहे लाडकी बहीण योजनेचे इथं जमा होईल. तुम्ही जर तुमच्या बँक खात्याला DBT link नसेल, म्हणजे आधार लिंक नसेल तुमच्या बँक पासबुकला, तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. तर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते जमा होतील. तर आता लाडकी बहीण योजनेचा जो काही दुसरा टप्पा आहे ते सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे, जे की पहिल्या ज्या महिलांना मिळालेल्या आहेत. तर दुसरा टप्पा आता नवीन जे फ्रेश पोर्टलवरून ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण 3 टप्पे जे काय जमा होणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये जे काही पहिला आणि दुसरा इन्स्टॉलमेंट एकदा जमा झाला होता 3000 रुपये. त्यानंतर त्या पाठोपाठचा दुसरा टप्पासुद्धा जे काही तुमच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तिथं लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहे. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे तरीसुद्धा पैसे जमा झालेले नाही, त्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आपला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेऊ. तर ज्या महिलांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेला आहे तर अशा सर्व महिलांकडे एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुमचे जे काही फॉर्म आहे एका दिवसांमध्ये अप्रूव्हल होण्यास सुरू झालेले आहेत. त्यानंतर जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशा महिलांचे पैसेसुद्धा बँक खात्यात जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर तुमचं जर फॉर्म अप्रूव्हल झालेला असेल तर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यानंतर भरपूर महिलांचे कमेंट्स आलेले आहे की आमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला आहे तरीसुद्धा पैसे आमच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या बँक पासबुकला DBT link नसेल, म्हणजे आधार लिंक नसेल, त्यामुळे तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते इनॅक्टिव्ह झालेलं असेल, त्यामुळे त्याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झालेले नसेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर इथं मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही टोटल फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहेत. तर अशा सर्व महिलांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा जमा झालेले आहेत. तुमचा फॉर्म अधिकही इनॅक्टिव्ह असेल किंवा तुमचं जो काही बँकेचं पासबुक आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर लवकरात लवकर तुम्ही पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घ्या, त्यांना DBT link करायला सांगा.
तर अशांमध्ये लवकरच लाडकी बहीण योजनेचे पैसे 1 ते 2 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तरीसुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर फॉर्म भरलेला नसेल, इन रिन्युअलमध्ये असेल किंवा पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट झालेला असेल तर पुन्हा अर्ज कशाप्रकारे करायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तरी लाडकी बहीण योजनेबद्दल काही अपडेट असेल, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे चुकलेला असेल किंवा अकाउंट नंबर चुकलेला असेल तर ते तुम्ही जे आहे घाबरण्याचं काही कारण नाही, कारण की पैसे जे आहे डीबीटीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर त्याचा जो काही GR सुद्धा आपण पाहिलेला आहे की दुसरा टप्पा जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि लाडकी बहीण योजनेच्या माहितीसाठी व याबद्दल सुद्धा लवकरच एक नवीन अपडेट येणार आहे, त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.